The Daily Update News.
यवतमाळ आयडॉल 2025 विजेता ठरली घाटंजीची सलोनी सुक्ते. समता पर्व प्रतिष्ठान यवतमाळ द्वारा आयोजित समता पर्व 2025 अंतर्गत यवतमाळ आयडॉल या बहारदार गीतगायन स्पर्धेची अंतिम फेरी समता मैदान, यवतमाळ येथे दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी पार पडली. अंतिम फेरीसाठी एकूण आठ स्पर्धकांची निवड करण्यात आली होती. त्यामधून प्रथम क्रमांकाचे बक्षीस घाटंजीसारख्या ग्रामीण भागातून आलेली स्पर्धक सलोनी सुक्ते हिने जिंकले. दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस पांढरकवडा इथून आलेले स्पर्धक श्याम शिंदे, तर नागपूर इथून आलेली स्पर्धक लाजरी भुरे हिने जिंकले. तर उर्वरित पाच स्पर्धक अनघा लोणारे, भाग्यश्री मोने, रचना सोनोने, श्रेयश उगावकर, रोहित वाकेकर यांना प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आले. प्रथम, द्वितीय व तृतीय बक्षिसाची रोख रक्कम रामजी आडे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अनिल भाऊ आडे यांनी दिली. बक्षीस वितरण समता पर्व 2025च्या मुख्य संयोजिका श्रीमती माधुरी वाळके, प्रमोदिनी रामटेके मार्गदर्शिका, समता पर्व प्रवक्त्या सीमा तेलंगे, अनिल भाऊ आडे, यवतमाळ आयडॉल संयोजक मृणालिनी दहीकर, बळीराम अडागळे तसेच माजी मंत्री माणिकराव ठाकरे, माजी मंत्री वसंतराव पुरके यांच्या हस्ते करण्यात आले. प्रसिद्ध साहित्यिक हेमंत कुमार कांबळे यांच्या सौजन्याने प्रथम बक्षीस जिंकणाऱ्या स्पर्धकाला मराठी चित्रपटात गाण्याची संधी उपलब्ध करून देणार असल्याची ग्वाही हेमंत कुमार कांबळे यांनी दिली. या स्पर्धेच्या परीक्षणाची जबाबदारी श्री भूषण रायबोले, अमरावती व शिलाताई गायकवाड, यवतमाळ यांनी पार पाडली आहे. अंतिम फेरीचे उत्कृष्ट संचालन कुमारी काजल तायडे यांनी केले. यवतमाळ आयडॉलच्या यशस्वीतेसाठी उत्कृष्ट नियोजन व परिश्रम यवतमाळ आयडॉल 2025 समितीचे संयोजक बळीराम अडागळे, मृणालिनी दहीकर तसेच सहसंयोजक धर्मपाल भीतकर, विजय डोंगरे, शुभम वाळके, वंदन राऊत, माया हलवते, काजल तायडे, हर्षा बोडखे, प्रतिमा दातार, विशाखा खोब्रागडे, दीपाली बावनगडे, रवी बावनगडे, डॉक्टर अस्मिता चव्हाण, रवी श्रीरामे, प्रवीण पाईकराव आदींनी परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.